नमस्कार, माझं नाव आनंद हनुमंत अडसूळ आहे. मी वरिष्ठ लिपिक या पदावरती उच्च शिक्षण संचालनालय शिवाजीनगर पुणे या कार्यालयामध्ये कार्यरत आहे दोन हजार चौदापासून. त्यापूर्वी मी त्र्याण्णव ते दोन हजार तेरा या कालावधीमध्ये एक सर्व्हिसमॅन सर्व्हिस नेव्हीमध्ये सर्व्हिस केलेली आहे. ह्या कार्यालयामध्ये चौदा नंतर दोन हजार सतरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये माझ्या टेबलला काम करत असता वेळेस विद्यापीठामधले जे शिक्षकांना पदोन्नतीचे जे लाभ दिले जातात करिअर ॲडव्हान्समेंट स्कीम अंतर्गत, त्या पदोन्नतीच्या देण्या मान मंजुरी देण्यावेळेस जी अनियमितता घडली त्या संदर्भातला हा एक विषय आहे. त्यावेळेस डॉक्टर धनराज माने साहेब हे संचालक या पदावरती कार्यरत होते. मग ह्या आठ प्रकरणांमध्ये अनियमितता आहे, ह्यांना लाभ अनुज्ञ नाही पदोन्नतीचे, ह्या स्वरूपाचं ज्यावेळेस मांडण्यात आलं त्यावेळेस त्यांनी ह्या सर्व गोष्टी नजरअंदाज करून त्यांना लाभ देण्यात आलं व ज्यांना अनुज्ञ होतं त्यांचे प्रलंबित ठेवण्यात आलं किंवा त्यांना दोन ते तीन वर्षानंतरचं देण्यात आलं. मग अशा स्वरूपाची अनियमितता घडली आणि ही अनियमितता पुन्हा वरिष्ठ कार्यालय म्हणून मंत्रालयापर्यंत गेलो, परंतु त्या ठिकाणी देखील दोन वर्षाचा विलंब झाला आणि आजच्या घडीला त्यांनी एक अहवाल सादर करण्यासाठी सांगितला. तर आजचे जे संचालक आहेत डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर सर, त्यांनी एक अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी स्पष्ट अहवाल सादर केलेला आहे की ह्या आठ प्रकरणांमध्ये अनियमितता झालेली आहे. तर ह्या आठ प्रकरणांमध्ये झालेली अनियमितता संदर्भात जे ज्यांना पदोन्नतीचे चुकीचे लाभ दिले त्यांना रद्द करावेत आणि जे अधिकारी त्यांनी मदत केली त्यांचं त्यांच्यावर देखील चौकशी करून कारवाई करण्यात यावी, ही माझी एक प्रमुख मागणी आहे. मुद्दा क्रमांक दोन आहे, विद्यापीठामध्ये जे कॅश अंतर्गत पदोन्नती देतात त्याची मान्यता देण्यासाठी प्रस्ताव पुन्हा डायरेक्टर ऑफिसला मागवतात व ही एक स्वतःच एक अनियमितता आहे, कारण ह्या स्वरूपाचा कुठंही शासन निर्णय नाही आणि स्वतः डायरेक्टर साहेबांच्या देखील एक पत्र दिलेलं आहे ह्याच्यामध्ये की ह्या स्वरूपाची ज्या ठिकाणी <clears throat> समिती होती, समितीनंतर पुन्हा जे कुलगुरांची स्वाक्षरी होती त्या समितीवरती त्यांना मान्यता देतील, त्यांचे त्यानंतर डायरेक्ट त्यांचं पे फिक्सेशन व्हायला पाहिजे, परंतु ते होत नाही, डायरेक्टर ऑफिसला मागवण्यात ही प्रक्रिया कुठेतरी थांबवण्यात यावी. तिसरा एक प्रकरण आहे जे दोन हजार चौदामध्ये <clears throat> खुल्या प्रवर्गासाठी जे पद होतं वाहन चालकाचं, तर ते मागासवर्गीय प्रवर्गातून संतोष सीताराम कुडे यांना देण्यात आलं. त्यांनी जे वयाची सुटीचा लाभ घेतला होता त्यामुळं ते मागासवर्गीय प्रवर्गातून खुल्या प्रवर्गात येऊ शकत नाही. हे स्वरूपाचं ज्यावेळेस मांडण्यात आलं की ह्यामध्ये एक चौकशी समिती गठीत करावी, परंतु त्यावेळेस ही प्रकरण तू बंद कर असं माझ्यावरती दबाव आणण्यात आला आहे आणि हे प्रकरणाची कुठेतरी चौकशी समिती गठीत व्हावी ही एक प्रमुख मागणी आहे. आणि चौथा एक प्रकरण आहे जे अनुकंपा नियुक्तीमध्ये म मयत घोषित जे लापता झाले, परंतु लापता झाल्यानंतर मयत ज्यावेळेस डेथ सर्टिफिकेट असतं त्यावेळेस अनुकंपा देण्यात येते, मग ते त्यांना मयत घोषित करण्याचा सात वर्षानंतर न्यायालयाला अधिकार आहे. तर ह्या स्वरूपाचं कुठेतरी त्या कर्मचाऱ्याला तुम्ही एक पत्र द्या की त्यांनी मयत घोषित केल्याबाबतचं कार्यालयाला पत्र सादर करावं, कारण त्यांना दोन हजार आठमध्ये त्यांना नियुक्ती देण्यात आली आहे पदोन्नती, पण हे देखील प्रकरण त्याच्यावरती त्या संबंधित कर्मचाऱ्याला न देता हे प्रकरण बंद कर ह्या स्वरूपाचा देखील दबाव आणण्यात येत आहे. आणि पाचवं एक प्रकरण आहे की जे आत्ता जे राष्ट्रीय संचालक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण संचालक डॉक्टर धनराज माने साहेब आहेत ते उपस्थितीची नोंद घेत नाही. म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये पगार हा उपस्थितीच्या नोंदीवरती असतो. मग ह्या एवढ्या मोठ्या पदावरती काम करणारा व्यक्ती जर उपस्थितीची नोंद घेत नाही तर त्याचा वेतन थांबवण्यात यावं ह्या स्वरूपाचा जेव्हा तक्रार अर्ज केले त्यावेळेस त्यांनी एक मंत्रालयाला पत्र पाठवलं की यांच्या वेतनासंदर्भात आम्ही काय करावं. मंत्रालयात जेव्हा पाठपुरावा केला ते म्हणाले आम्ही याच्यावरती काही बोलणार नाही. त्यांचे वेतन करणारी जी यंत्रणा आहे ती डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर साहेब आहेत, संचालक शिक्षण उच्च शिक्षण, मग त्यांनी निर्णय घ्यावा. आणि एक दोन महिन्यापूर्वी त्यांनी निर्णय घेतला की ते दिव्यांग आहेत परंतु म्हणून त्यांना उपस्थितीची नोंद घेण्याची आवश्यकता नाही. परंतु आपण बघतो की अनेक ठिकाणी दिव्यांग व्यक्ती जरी असला तरी तो या तो बायोमेट्रिक करा किंवा या तो ते रजिस्टरमध्ये स्वाक्षरी करा किंवा सी सी टी व्हीच्या माध्यमातून तुम्ही त्यांची उपस्थितीची कोणत्याही पद्धतीने नोंद घेऊ शकता, परंतु ह्यांनी पूर्णतः त्या व्यक्तीला पाठीशी घालण्याचे हे सर्व षडयंत्र दिसून येतं. त्यामुळं ह्या सर्व उपरोक्त प्रकरणांमध्ये एक न्याय मिळावा अशीच माझी एक अपेक्षा आहे.